राज्यात सुरू असलेल्या लाडक्या बहिणीसह कोणतीही योजना बंद होणार नाही असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलंय. दरम्यान सरकारकडून केवळ घोषणांचा पाऊस सुरू असल्याचा आरोप विरोधकांनी केलाय.
अनेक लोकांनी शंकाही व्यक्त केली होती की आम्ही अनेक योजना सुरू केल्या, लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांना मोफत विजेची योजना असेल, लोक म्हणायचे की निवडणुका झाल्या की या योजना बंद होतील. यातली कुठलीच योजना आम्ही बंद केलेली नाही, सर्व योजना सुरूच आहेत आणि पुढेही संपूर्ण 5 वर्ष आमच्या या सगळ्या योजना सुरूच राहतील हे देखील या ठिकाणी मी सांगतो.
7 दिवसामध्ये घोषणांचा मात्र प्रचंड पाऊस पडलेला आहे. पैसे नाहीत खिशात, घोषणा मात्र अपार, अशी अवस्था या सरकारची त्या ठिकाणी झालेली आहे. म्हणजे आज घोषणांच्या बद्दल बोलायचं झालं तर इंस्टाग्रामवर 12 सेकंडचा रील असतो, एक रील पुढे गेला की दुसरा येतो, पहिला बघितलेला 25 रीलला विसरतो, तसं या सरकारचं काम आहे.
विदर्भाच्या तोंडाला सरकारनं पानं पुसल्याचा आरोप विरोधकांनी केलाय. विदर्भाच्या प्रश्नावर चर्चा झाली नाही, तसेच विदर्भासाठी ठोस आर्थिक तरतूद केली नसल्याचा दावाही विरोधकांनी केलाय. तर मुख्यमंत्र्यांनी मात्र हा आरोप फेटाळलाय.
मुख्य म्हणजे आमच्या मागण्यापेक्षा विदर्भाच्या विकासासाठी, विदर्भाच्या जनतेला जे आवश्यक आहे ते मागितलं. आम्ही धान उत्पादक शेतकऱ्यांना 20,000 रुपये बोनस मागितला, त्याचा कुठेही पत्ता नव्हता. आम्ही सोयाबीनच्या शेतकऱ्यांसाठी 2,000 रुपये प्रति क्विंटल बोनस मागितला, त्याचाही काही कुठे त्यांनी उल्लेख केलेला नाही. आणि विशेष म्हणजे विदर्भामध्ये संत्रा मोसंबीला मार्केट नाही, त्यावर त्यांचा कुठे उल्लेख केलेला नाही.
त्या सूत्राप्रमाणे जे पैसे मिळाले पाहिजेत त्याच्यापेक्षा तसूभर जास्तच पैसे हे विदर्भ मराठवाड्याला आपण दिले. आपण जर बघितलं तर विदर्भाला 23% पैसे देणं गरजेचं होतं, त्याऐवजी आपण विदर्भाला 25.85% दिलेले आहेत. मराठवाड्याला 18% देणं गरजेचं होतं, त्याऐवजी आपण 19% पैसे मराठवाड्याला दिलेले आहेत. त्यामुळे कुठेही अन्याय हा विदर्भ मराठवाड्यावर या सरकारमध्ये होणार नाही. हे.